संजीवनी काकडी. 6 वरती आदर्श गुरु उद्योग समूह सहजपूर. 7 वरती श्रीनाथ प्रसन्न वडकी विकास नाना सेवाळे आणि 8 ला तुळजा आणि प्रसन्न त्रिशिका निखिल बोरकर हिंदकेसरी धनुभाऊ काळे. हा या मैदानातील 18 सोडायचा आहे. सुटला हलगीवाले. 18 पळतोय या मैदानातील. सुंदर अशी गाडी पळतीये. गेल्या मैदानाचा याच मैदानावरती एक नंबर केला होता, असा परत एकदा जोड जोट्यात आला. अतिशय सुंदर लढत झाली.
हा इकडनं गाडी आली बघा एक नंबर तासावरती.
आणि आजच्या मैदानाची या ठिकाणी जागा मालक आणि प्रसिद्ध बैलगाडी मालक आमचे मार्गदर्शक बैरामप्पा शेळके वडगाव बुद्रुक पुणे यांचे या ठिकाणी आगमन झालंय. आप्पा आपल्या या ठिकाणी मनापासून सहर्ष आणि सहर्ष असं स्वागत आहे.
घ्या चला 19 बैलगाडी मला गाड्या लावून घ्या 19 वाले.